नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया सुंदर अशा विचारांना. सज्जन व्यक्ती वाद टाळते, वाद घालणारी व्यक्ती कधी सज्जन असू शकत नाही. खोटारडा शब्द घेण्यास नेहमी तरबेज असतो. मूर्ख माणूस शांत कधी बसू शकत नाही. एखादी व्यक्ती बोलत नसली तरी आत्मपरीक्षण नेहमी करत असते. सत्याला कशाचीच भीती नसते हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. बाहेरून शांत दिसण्यासाठी मनात खूप मोठं युद्ध करावं लागत असतं. गरज प्रत्येकाला पडते, प्रश्न फक्त वेळेचा आहे. कर्ज फेडता येते, उपकार नाही. मातृभूमी हे मातेसारखेच पवित्र आणि सर्वश्रेष्ठ दैवत आहे आपल्यासाठी. चप्पल आणि अक्कल योग्य ठिकाणी काढलेलेच बरे असते. टोमण्याच्या भट्टीत भाजलेला माणूस राख नाही तर सोनं बनत असतो. दिसणं आणि असणं यातला फरक ज्याला समजला तो या जगात कधीच फसत नाही. जगातील एक अंतिम सत्य आहे, या जगात कुणीच कुणाचं नसतं. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच तर कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण सावरायला येतंय समोर. जीवनात त्यालाच महत्त्व द्या ज्याला तुमची किंमत कळते. इतरांना जीव लावून स्वतःला त्रास करणं सोडून दिलं आहे आता मी. क्षमा करणे म्हणजे काय हे शिका फुलांकडून, जे चुरगळल्यानंतरही सुगंध देत असतात. असं जगा की जसं आपण उद्याच मरणार आहोत. आयुष्यात सगळं काही सोडा, पण हसणं आणि स्वप्न पाहणं कधीच सोडू नका. धन्यवाद.